पाळणा चालू झाला.
अवस्था बाईची अवस्था बघ बाई डोलो.
नो घाबरले का? घाबरले का हो?
पालनेर बाहेरशी टांगून राहते.
बघता हो का बघता हो? पण एकटा आले ना, वहिनीला घेऊन यायचा तर नको ना.
व्हिडिओ जोड्यान करताय ना, वहिनी बरोबर एकटा एकटा येत आहे.
ना. तरी एक रला ऍपल वॉच, ऍपल वॉच असं घेतला का रे? वॉच वर ऍपलचा स्टिकर आहे. बाबा बाबा बाबा, किती सुंदर असा मुखवटा बनवलेला आहे. तर नमस्कार युट्यूब फॅमिली, कसे आहेत? आज आपण कुठे आलो गणेश?
गव्हाण गावामध्ये. गव्हाण गावाचा पालखी सोहळा.
गव्हाण गावामध्ये पालखी सोलायला आलोय. थोडासा उशीर, थोडा नाही बरेचसे उशिरा झालेला आहे. आम्ही एका दुसऱ्या गावामध्ये गेलेलो. सो काय करणार, एका दिवसामध्ये दोन दोन ठिकाणी आहे, दोन दोन करायचे असतात.
दोन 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 पालखी आहे एका दिवसामध्ये.
आणि गव्हाण गावामध्ये आलोय, जो गणेश सोबत मी एका ब्लॉगमध्ये होतो, जिथं आम्ही फिशिंग करायला गेलेलो होतो. तो ब्लॉग पण आम्ही हा खूप खूप मजा केलेली.
ते आमची गँग आहे सगळी.
आणि गव्हाणमध्ये आता ती मंडळी आपल्याला बघायला भेटणार आहे, तर त्यांच्याशी पण भेटूया. आणि पहिली गोष्ट, गव्हाण गावामध्ये ना मी असं ऐकलंय का भाई डेंजर असतं, गर्दी गर्दी.
गर्दी जाम असतं.
तर आपण चला ब्लॉगची सुरुवात इथूनच करूया. तर ब्लॉगला सबस्क्राईब करा. आणि भाई मी बलगड गणेश कोळी तर आपला भाऊच आहे भाई, त्याला कोण नाही ओळखत. तुम्हाला आता थांबा, इंट्रो थोडासा मोठा करतो. जसकारला गेला ना, याने हैराण केलेलं मला, हैराण भाई. एकूण एक मंडळी जी पण कोण येत होती ना,
आता शेवटला तिथला उरण मधला आहे बोलल्यानंतर ओळखणार ना सगळं लोक.
हा. आणि खरोखर एवढी लोक प्रेम करतात ना भाई गणेशवरती. आमचं तर प्रेम आहेच.
नाही सर, प्रेम आहे, खरंच प्रेम आहे लोकांचं, जाम प्रेम आहे.
नाही नाही मस्त. चला आता जाऊया आपण आतमध्ये. आणि ही एंट्री पॉइंट आहे या साईडची, तो आपण पण आता एंट्री करतोय. मंदिराजवळ आलोय आणि मंदिराजवळ आल्याच्या नंतर क्राऊड बघायला भेटते. बघा समोर स्क्रीन लावले, टीव्ही स्क्रीन, जेणेकरून आतमध्ये कोण कोण आहे, दर्शन कुठे होतंय आणि पालखी कुठपर्यंत ते सर्व आपल्याला बघायला भेटतंय. आणि या साईडला पाहू शकता तुम्ही शांतादेवी मंदिर. बघा इथं मंडळी. हॅलो, अरे नाचायला नाही तुम्ही लोक? जाऊ चला. इकडे मंडळी भेटलेले गणेशला, कोण ना कोण गावातले मंडळी भेटतात आहे. आणि गणेशचा गाव सुद्धा इथं बाजूलाच आहे. पण आपण आता आतमध्ये जाऊया, पालखी जवळ जाऊया आणि मंदिरात सुद्धा दर्शनाला जाऊया. चला, शांतादेवी माते की जय. चला एंट्री केलं. एंट्री केल्याच्या नंतर इथे बघा कोण मंडळी भेटलेली आहे.
थांब, थांब. हा, डोळा दाखव. डोळा दाखव, या का.
<laughs> लेन्स लेन्स
डोळा, डोळा दाखव, डोळा दाखव, डोळा दाखव. हे डोळा बघ, उघड उघड, डोळा उघड. हिची लेन्स आहे ना, लेन्स कुठली डोळा डोळा आता गेला.
जरा लेन्स लावताना हुशार, लेन्स लावताना हुशार. हा
तो लेन्स लावू नका, लेन्स हे बघ असा होतो.
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे. चला, आणि लवकरच हिचा गाणं येणार आहे पियुषाचा, आपल्या विंग्स म्युझिक वरती तुम्हाला लिंक वगैरे बघायला भेटेलच. आणि जुना गाणी आहे, हिट गाणी आहे, त्याला आपण व्हिडिओ बनवलेला आहे.
शेअर करा, शेअर शेअर.
मस्त. आणि आपण आता थोड्या वेळात आतमध्ये जाऊया. थोडीशी मंडळी आपली येते, त्या मंडळीला भेटल्यानंतर आपण आतमध्ये जाऊया. चला, मंदिराच्या आतमध्ये एंट्री करतोय या साईडला. चला, आपण आता आतमध्ये जातोय. सो मस्त आतमध्ये थोडं गर्दी आता खाली झाले, कारण की सर्व मंडळी गेलेले पालखीमध्ये नाचण्यासाठी. आणि इथं बघा, आईचं किती सुंदर असा मुखवटा बनवलेला आहे, खूप भारी वाटतंय. आणि इथं गाभाऱ्यात आल्यानंतर थंड थंड आहे. बाहेर बाई एवढा गरम होतं ना, आतमध्ये आल्यावर किती थंड वाटतंय ना. काय मंदिरात आल्यानंतर गाभाऱ्यात खूप थंड वाटतंय. आपण आता आतमध्ये जाऊया, लाईनीत आहे आणि बरीचशी मंडळी आहे इथे, सर्व लोक तुम्ही पाहू शकता. आणि या साईडला सप्तशृंगी आईचं मुकुट बनवलेलं आहे. मी पहिल्यांदा आलो या मंदिरामध्ये आणि आल्याच्या नंतर खूप भारी वाटतंय, कारण की समोर पाहू शकता तुम्ही सप्तशृंगी आईचं आहे, त्याच्यानंतर अंबाबाईचं आहे आणि इथं महालक्ष्मीचं आहे. खूप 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 भारी. आणि इथं शांतादेवी आपली जी गव्हाण गावाची आई आहे. आणि हा गाभारा आहे पूर्ण फुलांनी सजवलेला. सो पूर्ण मंडळी इथं गावातली सर्व पाया वगैरे पडते, तर तुम्ही सुद्धा पाया वगैरे पडून घ्या. शांतेश्वर माते की जय, शांतादेवी माते की जय.
चला भाई मंडळी, ओम मंडळी भेटलेली आहे भाई. ही मंडळी ना तुम्हाला समुद्रातून आता बाहेर दिसते. अजून गव्हाण एक्सप्रेस गायब गायब आहे ना, थोडासा गायब आहे बाहेर. बाबा, या काय केला तुम्ही? एकच होता तो गपचूप कारीन जायचा. <laughs>
मारेल तो.
चला असू द्या. आणि आम्ही थोडस आज फुटेज तिकडची घेतली, पण आज जर जत्रा फिरूया आपण. आणि जत्रेमध्ये बेलपाडकर गणेश, गणेशचे फॅन फॉलोइंग तुम्हाला सुरुवातीला सांगितलं का भेटत असतील. गणेश, मला काहीतरी घेऊन द्या का खेळणी पाळण्या बिळण्यात बसव.
तुला आहे ना, तुला खुलखुला घेऊन देतो.
हा चालेल. आणि गणेशला नुसतं कलंगडी, मला कलिंगडी कापते चला.
कलिंगड कालपासून आले गावात.
हा कलिंगर कलिंगर. तो आम्ही जरा आज जरा एन्जॉय करणार आहे सर्व जत्रा बित्रा. गाईज, ओ गाईज, हो गाईज आणि मशीन हो, घाबरले का? घाबरले का हो? हा मग आता बोलला कॅमेरा ऑन झाला, नको दापू असं बोल.
पाळण्याला घाबरू आम्ही. अरे पाळण्यान बाहेरशी टांगून राहते मी तर.
अरे योग्य बोलला.
पाळण्यान बाहेरशी टांगून राहते.
बघता हो का बघता हो. Challenge accept, challenge accept, challenge accept.
चल चल. अरे नाही, टांगऱ्या बाहेर करले तर बघ.
तुझ्या चॅनलचा <laughs> या लिंक माहित होते, चॅनल एक्सेप्ट. चल ठीक आहे, ठीक आहे, बघूया.
नाही, टांगऱ्या बाहेर करले तर बघ.
आता आम्ही चाललोय, अरे बापरे, याच्यात चाललोय. याच्यात तर खरं म्हणजे मंडळी मीच घाबरतो ऍक्च्युली बसायला. मला असं वाटलं का हे लोक इथे ब्रेक डान्स वगैरे मध्ये चाललेत, पण हे लोक चालले जॉईंट व्हील मध्ये, म्हणजे आपल्या आकाश पाळण्यामध्ये. बाई इथं काम डेंजर. खरं मंडळी कोण भेटला बघा, निहार. कधी आला?
काल आले.
मम्मी सांगा आली का रे?
नाही.
मम्मीला सोडून आलेस?
आम्ही सगळी पोरं आलो.
दीदी कुठे आहे?
ए, चला.
दीदी ते बरे आहेस ना? मग लपता काला काल?
दादा मुंबईची टीमेत खेळतो.
हा का? काय ना आपलं उन्नती का?
उन्नती.
खूप खूप छान वाटलं. आणि तुम्ही क्रिकेटर आहात का? क्रिकेटर, ठीक आहे. तुमच्या लुकवरून असं वाटलं की काहीतरी क्रिकेटर वगैरे, म्हणजे एकदम डिसेंट लुक वाटतंय. खूप छान. उन्नती का पूर्ण नाव काय?
उन्नती, उन्नती मनोज गडे.
ओके ओके, खूप छान. आणि बेस्ट ऑफ लक फ्युचर साठी तुम्हाला सर्व. चला बाय. मी बसलोय पाळण्यामध्ये आणि गणेशची डायरेक्ट घाबरलाय.
ओय, तो तुला वाटेल कोणते व्हिडिओ बघताना म्हणा, त्यांना माहिती आहे मी काय आहे. हे पाळण्याला घाबरेन मी.
<laughs> ठीक आहे ठीक आहे, बघू बघू, समजाल हो समजाल. अजून आम्ही आस्ते आस्ते वरती चालल्या. खरं म्हणजे मी घाबरते, तो नाही घाबरते, कारण की
बाई मी धरीन तुला.
मला पाळण्यात मी बसत नाही, खास करून जॉईंट व्हील मध्ये म्हणजे आकाश पाळण्यामध्ये तर बसत नाही. आता बघा थोडं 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 करून चाललोय. जेव्हा चालू आहे ना फास्ट तेव्हा आम्ही रिएक्शन घेऊ जरा.
बाई पाळणा चालू झाला.
अवस्था बाईची अवस्था बघ.
मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं का खरं तर मीच घाब.
बाई जसा वरती कलती येताना बाई कला बाई.
बाबा बेकार आहे.
आणि म्हणा बाई आवडला आवडला.
नाही खरं आमची मी घेतो जाऊ माझी वाटलेली बेकार बाई.
अजून पास, अजून पास. बाई डोलो.
बाई डोला मी टाकते बाई. थांबा, मी ब्लॉग बंद करतो जरा. बाई उतरलो उतरलो.
बाई कसा वाटला?
कसा नाही घाम फुटला मला बाई, घाम फुटला घाम.
यो मना सांगत होता आणि यालाच घाम फुटला. डोलं मिटलेलं बहिणी असा हात धरून गोष्टी करताय.
लिटरली ते एवढा फास्ट चालू झाला ना, नंतर मी डोळे बंद केलेले आणि मला लिटरली आकाश पाळणा जॉईंट व्हील मध्ये ना नाही जमत, अजिबात जमत नाही. जाम जाम म्हणजे जाम बेकार आणि घाम फुटलेला घाम. घे चला बंधू.
तुमची बाई, बाईची हवा टाईट झालेली.
मंडळी कोण भेटले बघा, श्रेया आणि श्रेया पलापल झाले यांची. किती फिरलं रे? चालेल चले चल बाबा बाय. आणि इथं आमची आता मंडळी आम्हाला कुठं घेऊन चालले? कुठं गावाचा?
आता आपण बोटीन जाऊ डायरेक्ट घराबरी. एक्सपिरियन्स दे, एक्सपिरियन्स दे थोडा.
अजिबात नाही, बोटी बिटीन जावाचा नाही. चलो गणेश, गणेशनी जर हा बॉल पाडला त्याला आपण भारत ऑलिम्पिक मधून पाठवूया भारताकडून. एक रला, एक रला र, एक रला, एक रला, तरी एक रला. चायला या चिपकून ठेवलं का रे? चिपकून ठेवलं नाही ना?
चिटकवलाय, चिटकवलाय. आता उरलं.
अरे सही है, सही है, सही है. चल बघूया का, बघूया का भूषण. अरे यार भूषण, अरे वा, बस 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 बस.
हो दिलास.
यशो
पाळण्यात बसायला चाललोय पहिल्यांदा.
कुठं?
पाळण्याला आलता भाई बसायला शाप.
आवली आवडली.
पप्पाजी
यश यश खूप दिवसांनी भेटला सर ब्रो.
हेळकीट पारलाय.
<laughs> जेव्हा ना एकटा आले ना वहिनीला घेऊन यायचा तर नको ना
व्हिडिओ जोड्यान व्हिडिओ जोड्यान करताय ना म्हणजे बरोबर एकटा एकटा येतोय.
ना
आम्ही बघ कसं आम्ही एकटा व्हिडिओ करतो ते एकटा शूटिंग फिरायला.
हा एकटा येतो बरोबर.
नको नको बोलतो मी
ना, एकदा विचारला का?
आणि चान्स घेतला बाबा, नको बोलली, चल पल.
एकदाशी नको बोलली. नाही नाही, मस्त मस्त, एक नंबर काम असतं भाई. इथं मलाही खायला आणले भाईने. अरे नशीब आता आणलेस, पानल्यान दिला असता ना मलाही बाहेर निघली असती.
पण तुझा ठीक होता, पण खालच्यांचा काय?
<laughs> अरे
खालच्याही मलाही बाद घेतला असता.
चला आता मलाई खातोय आम्ही इकडं. सर्व मंडळी मलाई खायला इकडे थांबलेली आहे. आणि लिटरली तुम्हाला सांगू, मलाई खायला मी नशीब आता मलाई खातोय, नाहीतर ना मलाई लिटरली बाहेर निघाली असती. चला आपल्याला एक इथं सबस्क्रायबर भेटलेलं. बाबू नाव काय तुझं? आयन. काय जत्रेन काय काय केला, किती खर्च केला बाप्पाचं? हा काहीच नाही घेतला बाबा. ऍपल वॉच, ऍपल वॉच असं घेतला का? अरे वॉच वर ऍपलचा स्टिकर आहे. बाबा बाबा बाबा, आताच तू ऍपल वॉच घालायला लागला, मोठा झाल्यावर कसा व्हायचा? कितवीला आहेस? तिसरीला आहे का? पाण्यान बसला नाही बसला अजून? चालेल. राहायला कुठे आहे तू? गावानच? मग कुठल्या गावान? अरे वा वा, इथं पण युट्यूब फॅमिली भेटलेली आहे. चला हॅलो हॅलो, काय बोलता, कसे आहेत, कसे आहेस, काय बोलता? झाला मोजितो मध्ये. चला बाय. तुम्ही गावांचाच का? चला बाय. चल बाबू बाय. चला आता मंडळी इथं आलो आपण ज्यूस प्यायला आणि इथं डायरेक्ट फ्रूट ठेवलेले आहेत आणि दुधाचं काहीतरी नवीन आहे. भाई मी पहिल्यांदा ट्राय करतो. कसं तुम्ही नेहमी पिता का? चव कशी असते?
गोड असते नंतर समजेल तुला चव गोड असते.
म्हणजे ठीक आहे ठीक आहे, पहिला टेस्ट करेन, कारण की ना इथं रिअल फ्रूटचा बनवतात ते लोक, कट करतात, त्याच्यानंतर दूध मिक्स करतात आणि बर्फ, जास्त काही मिक्सिंग नाही आहे. फ्रूट ज्यूस आणि आईस, आणि त्याच्यानंतर पिल्यानंतर बघूया काय मजा येते. घेतला का आपल्याला? होम कुठला घेतला?
घेतो घेतो, ग्रीन ऍपल घेतोय.
ठीक आहे ऍपल घे, पण मला मँगो घ्यायचा होता.
ग्रीन ऍपलचा टेस्ट कर, नंतर मँगो टेस्ट कर.
ठीक आहे चालेल चालेल. तर पहिला आम्ही ग्रीन ऍपल टेस्ट करू आणि नंतर मँगो टेस्ट करू, आणि टेस्ट केल्याच्या नंतर कसं वाटतं ते तुम्हाला सांगू. तर नक्की तुम्ही पण जेव्हा नेक्स्ट इयर जत्रेला येणार गव्हाण गावाच्या, तर यांच्याकडे ट्राय करा.
चला ए अलिबागला आहेस का नाही? उद्या चालला?
कोण कोण आहे?
मी नाही हो.
बघू आता जरा पालखी एन्जॉय करता.
एन्जॉय करता. जितू किती वाजता आलता?
11:30च्या नंतर.
11:30ला. जितू भाई काल शांत इकडं पण होता, जसकारला पण होता, इकडं सगळे का पालखी नुसती मजा करायची का इथं?
सगळीकडे मग पालख्या वर्षांशी येतात.
त्यावी बरोबर आहे, बरोबर, एकदम मजा. ए पाळणे बिल्ल्यान बसला का नाही?
चक्कर.
<laughs> ज्यूस पिला वाटत ऍपल. <laughs> चालेल चल. चला मंडळी, आता आलाय मस्त लास्ट शेवटचं काम करायला, म्हणजे काम 25 घरात आता. आता राईस खायला आलो इकडं. ओम भाऊने आपल्याला राईस खायला आणलेला आहे मंडळीने. इथं आम्ही 5 जणांनी घेतलाय राईस. भूषण, अरे आम्हाला थांबाचा ना जरा, आवरी भूक लागलेली. हा बरोबर बरोबर, ठीक आहे. चला आता आम्ही राईस खातोय मस्त. भाऊनी बाईचं त्यांची गाडी गावांचाच पोर आहे आणि मस्त आम्हाला अंडा बिंडा एक्स्ट्रा मारून चिकन बिकन सर्व एक्स्ट्रा टाकून दिलेलं आहे. म्हणजे गणेशाने मला. आम्ही जरा थोडंसं खातो, त्याच्यानंतर शेवट करूया आपण ब्लॉगचा. चला राईस वगैरे खाला आणि आता इथून निघता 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 आपल्याला विनीत भेटला आणि भाऊ पण भेटलेला आहे. भाऊने आपल्याला मस्त राईस वगैरे एक्स्ट्रा दिला मस्त की देऊन कुठं काय झाला मला दिसलाच नाही, पण ब्लॉग मध्ये घेताना आल्यानंतर विनीत भेटलेला. भाई कसं आहेस? म्हणजे आपल्या दिवाने कोळीवाडा गावामध्ये असतो जेव्हा पण पालखी सोहळ्यामध्ये, आणि या वर्षी पण भेटले होते, आमची चालू होती प्लॅनिंग. आता निघतो आम्ही इकडून पुढे जायला, कारण की बेलपाडकर तिथं वाट बघतोय. बोलेल गेला कुठे, त्याला बोला 2 मिनिटं येतो, नाही इथेच थांबलो मी. आता इथून निघतोय. चला चले बाय, धन्यवाद. सेवा गावाच्या नंतर इकडे पण सेवा केल्याबद्दल, सेवा गावांच्या सेवा हो ना खूप.
सेवा केली आई.
आता नंतर आपण भेटू आपल्या प्लॅनिंग वर, नाही का? चल चल तो भाई आपला एक बंधू ना मैत्रीण आली ना पलुंजेला. भूषण चले, चलो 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 बाय. आता आम्ही पण इकडून निघतोय घरी. भाई दमलोय, अक्षरशः दमलोय आणि मस्तपैकी आता घरी निघतोय, जाऊन झोपतो. पण मला झोपायच्या वेळेला ब्लॉग एडिट करावं लागणार आहे, कारण की इकडून जायलाच मला 1.5 तास लागणार आहे. गणेशला काय भाई लगेच 2 मिनिटात इथे ढेंगटाकला डायरेक्ट उलव्यान पोचलतो त्याच्या फ्लॅटवरती.
मी इथंच आहे, 2 मिनिटांनी.
आणि वहिनी काय बोलते, कपडे मागल्यावर?
कपडा मागले लय लय पिसालते रोज सगळ्या पालख्यांचं, रोज सगळ्या
पालख्यांचं नुसतं गुलाल उडवलं, वाट लागते, अख्खी वाट लागते, खरोखर पूर्ण वाट लागते. चला आपण निघतो इकडून पण, आणि जास्त काही घेता नाही आला कारण की थोडासा उशिरा झाला आपल्याला गव्हाण गावामध्ये यायला. तर चला कसं वाटलं नक्की सांगा आणि चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय हिंद.